वायुगोळा. अजीर्ण, अपचन वगैरेंमुळे पोटात वात धरतो. तो आत फिरता असतो. आपण पोटाला हात लावून पाहिल्यास गोळ्याप्रमाणे हाताला लागतो. पोटात गडगडते, गुबारा राहतो, पोट दुखते. औषध: बिबव्याचा काढा करावा. काढ्यासाठी दूध वापरावे. आल्याच्या रसात मध घालून द्यावा. सर्व प्रकारच्या वातांवर उपयोगी अशी औषधे पाहू. वाताची मात्रा समरीपन्न आल्याचा रस साखरेतून द्यावी. रासना, गरुडवेल, देवदार, सुंठ, एरंडमूळ हे सर्व समभाग घेऊन त्यांचा काढा करावा. रासना, गोखरू, एरंडमूळ, देवदार, पुनर्नवा, गरुडवेल, बाव्याची शेंग यांचा काढा करून सुंठचूर्ण व साखर घालून द्यावा. सुंठ, शुद्ध हिंगूळ, शेंदेलोण, वावडिंग, हळद, मिरी, हिंग, चित्रकमूळ, जेपाळाचे शुद्ध केलेले बी हे सर्व समप्रमाणात घेऊन त्यांचे वस्त्रगाळ चूर्ण करावे. एक चमच्याभर चूर्ण सकाळ संध्याकाळ पाण्यात मिसळून द्यावे. वेखंड 50 ग्राम, सुंठ 20 ग्राम, शहाजिरे 20 ग्राम कुटून त्याचे वस्त्रगाळ चूर्ण करावे. दररोज एक चमचा चूर्ण मधातून द्यावे.